हा पैठणीला म्हणा पाच हजार पाहिजे.
काय काय काय
किती? चार वर्ष आता पाच.
आई त्याचे पिंक फिदर्स बघ जरासं.
अरे कोंबडीचा पिल्ल तो दाखव, तो दाखव.
ते पाच रुपयाला भेटतात ते.
पाचवाला कोंबडीचं पिल्ल ते पाचवाला. अरे होले के दिन संग रंगो में रंग खिले जाते. नमस्कार मित्रांनो, आजचा वार रविवार आहे आणि मी तर नाश्ता करून आलो, मिसळ पाव खाऊन खाऊन आलो.
काय बोलता?
काय
हा मग अरे ते आजाने मला जबरदस्ती नेला, मी खाव.
काय असंच असतं.
अरे मला खावायचं नव्हतं, मला जबरदस्ती न्याव खा.
तेव्हा तुम्ही ऐकून घेता.
अरे मला जबरदस्ती नेला खावाला त्याने, मी खात नव्हतो. आणि आया अपर्णा बनवते, अपर्णाचा नाश्ता परीला नाही, अपर्णाला स्पेशल आहे त्यांचा काय ब्रेड, ब्रेड अंडा.
हम्म.
हे गावठी अंडे आहेत, हे दिले ना आम्हाला
विद्याने
अपर्णाच्या बहिणीच दिल्या, त्यांच्या फार्म हाऊस होतं कोंबड्या, त्यांचे अंडे दिले. ब्रेड ना आता मच्छीला काय माझ
बघते काहीतरी म्हणते. तुम्ही संध्याकाळी पार्टी देणारच ना मला?
संध्याकाळी पार्टी नाही काय चायनीज देणार आहो मी. पार्टी बिर्टी नाही, पार्टी काय दारू बिरू असतं, दारूचं दोन कॅन हात माझ्या वाता आहे
हा मग तीच पार्टीच होईल ती. रिक्वेस्ट आहे ना तुम्हाला, दारू आहे ती द्या आम्हाला.
काय नाही.
नाना, आई मी आता गेलो ना जरा, तू नुसतं माझ्यावर भडक देऊ का देऊ का देऊ का?
बापरे,
नाना
साडी मी करायची होती म्हणा त्याला कशाला हो आधीच सांगतोय सांगतोय. हा पैठणीला म्हणा पाच हजार पाहिजे.
काय काय काय
किती? चार वर्ष आता पाच. मला वरबीर करायला द्यावाचं आहे हो.
काय मी व्हिडिओ टाकील आधीच सांगतो.
मी काय बोलत नाही.
दाखवले ऑलरेडी.
दाखवले
ती पहिलाच दाखवलेली आहे पेंटिंग.
द्या मग फोटो काढायचे, द्या मोबाईल द्या.
Hanuman, Hanuman, I have Hanuman.
हे पण हनुमानची आहे ना.
And this is Pushparaj. झुकेगा नहीं साला. याची काढलीच नाही दोघांची.
श्री कृष्ण.
आवरा चित्रातीन फोटो काढायला टाइम नाही भेट. पेंटिंग परीक्षा
यशा कशा.
हा
आवऱ्यात का बरं फोटो काढायला नाही भेटत. आता एक महिना पेंटिंग नो, परीक्षा चालू होणार आहे.
रस्ता जाम तिखट तिकड होत
नाही, असं वाटतंय तिखट आहे, पण नाही, मला पण वाटलं ना परेन.
तिखट नाही म्हणतो,
हम्म.
तिखट नाही. बरं, पिक्चर तू कालपासून बघतोस. परिणय माझी स्केचिंग बनवते.
तुझी नाही, म्हणजे तुझ्यासारखा माणूस दिसणारा आपले
मग मग ती त्यालाच माझी स्केचिंग बोलताना
तुझ्यासारखाच माणूस कोणतरी दिसत असेल का?
हा हा थोडी थोडी मॅच होते का नाही? म्हणा हे झोपिवले खरा
नाही नाही,
नाही होत. बघू
मी असंच बनवतो काय पण मला अँगल बघत आहे तुझा.
बघू, वाटते थोडी थोडीशी. बघू अकरा,
विटॅमिन टाकलं.
बघू ना अकरा, माझ्या अकरा दाखव मोबाईल मध्ये. हा वाटते थोडी थोडी.
अरे बघ कोणतरी वाटते, पण वाटते पण चांगलं वाटते कोणतरी.
करते काय करतस हे? काय करतस पण?
थांब ना,
व्हायला त्याचा रस सगळा खालती पडला, रस सगळा खालती पडला.
त्याच्या रस्ते काय नाही म्हटलं.
मग कराशी मतलब आहे. त्याने ब्लू कलर टाकले त्याच्यान. हे काय आता बेकिंग सोडा येऊ आता.
बेकिंग सोडा
काय करते मला पण नाही माहिती. बघू
झाला तर ठीक.
ऐसाच आहे का?
थांब ना, पण आला ना वरती. थांब ना,
अरे हा गॅप पाण्याने टाकलास तरी पण येईल तो बेकिंग सोडा वरती. हे काय एक्सपिरियन्स हे जे आहे पाणी आहे टाक, नाही आलं तर बोल.
काय पण नको बोलू.
थांब थांब, यो जे यो जे आहे पाणी जे हे पाणी नाही आहे घे ना, हे पाण्यात टाक, नाही आलं तर बघ थोडासा टाक पाण्यात.
थांब थांब, ते ग्लास मध्ये पाणी टाकतो मी.
एक्सपिरियन्स करतो एक्सपिरियन्स करतो काय टाक आहे टाक सोडा तर टाक टाक.
आला.
हे काय?
अरे माझा बघ कसा वरती आला.
हा बस जे चल बस परी नको.
थांब ना,
अरे परीन नाही येणार तो बस.
थोडं पाणी टाकून दे. पैसा भारी ना एक्सपेरिमेंट.
आई त्याचे पिंक फिदर्स बघ जरा.
अरे कोंबडीचा पिल्ल तो दाखव, तो दाखव.
ते पाच रुपयाला भेटतात ते.
पाचवाला कोंबडीचं पिल्ल ते, पाचवाला. हाय गाईज नाही, पाचवाला कोंबडीचं पिल्ल ते. त्याला तू नाही देस. तुझ्यासाठी घरात एक सरप्राईज आहे.
काय
आजचा वार बुधवार आहे.
बिर्याणी बनव.
बिर्याणी नाही काय? बघ काय सरप्राईज आहे ते, काय असेल बोला.
आयला.
आईला नको सांगू आकरे, आईला सांगून फायदा नाही, मग तू सांग काय सांग.
मला काय माहिती?
सरप्राईज आहे परीसाठी, सरप्राईज आहे.
अरे काय सांग, काय आहे काय
काय आहे घरात काय बघ आता विचार कर.
खायचं आहे का?
ते नाही आम्ही ते काही नाही सांगत.
खायचा नाही काय?
पिचकारी
काय पिचकारी
विद्या मावशीने
भारी आहे.
बोल.
कशी बोल?
भारी आहे, खरंच मग भारी आहे तुला.
विद्या मावशीने आणले.
विद्या मावशी पिचकारी द्यायला आलती इथं, मग तिला जाम दिलं थोडस.
अरे होले के दिन संग रंगों में रंग खिले जाते. भाऊ कसे
पण मी इलेक्ट्रिक पिचकारी यूज करणार.
इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक पीठ
पिचकारी बेटा
वरती ठेवू.
इलेक्ट्रिक पिचकारी पण विद्या मावशीने आणलेली माहिती आहे ना? बटन देवलं.
राज नामचं मस्त फ्लावर समजूया.
खुश का? बरं झालं तर माझा पैसा वाचलं.
फायर आहे.
काय बर पर्यंत शाला शाला त्याला गिफ्ट त्याचा भेटला सरप्राईज.
फायर.
खुश झालास का नाही?
पिचकारी.
खुश नाही? मग विद्या मावशीला बोल thank you.
हा हा ना. Thank you.
कोणला?
मावशीला.
दुर्गेश मामाला, दुर्गेश मामा.
दुर्गेश मामा.
इलेक्ट्रिक पिचकारी पण आहे गेल्या वर्षी तुझी, पर्यंत टेन्शन नको घेऊ. अजून कलर पण हात आपल्यावर नवीन पण हात.
कलर नाही.
त्या तुम्ही रांगोळीला वापरलास नाही ते कलर हात का?
रांगोळी लागले. हे बघ, रॉकेट सारखं गोल्डन.
परीन गावठी जाम दिले, लय भारी. विद्या मावशीला दिले एवढे.
हे बघ.
अरे हो भारी.
आवरे आणलेले बा, आवर एवढे आणलेले.
चला परीनला पिचकारी तर मिळली होलीला, परीन पण खुश.
पण काय बोलतो, इस्रो इस्रो.
पुष्पराज नामचं मस्त. माहिती आहे.
आणि यो आपला व्हिडिओ, आपली व्हिडिओ आहेच एंड करू आपण.
भारी आहे.
भारी आहे का?
उया!